आयोगाचे पहिल्यांदा अभिनंदन करतो. या ठिकाणी त्यांनी अहोरात्र मेहनत काम केली. त्या कर्मचाऱ्यांना पाटबंधारे खात्याने नोटिसा पाठवल्यात की तुम्ही तुमची वसाहत खाली करा. आज ते सेवानिवृत्त झालेले आहेत, ते गरीब कुटुंबातले आहेत, प्रत्येक जाती धर्मातले आहेत. आज त्यांनी कुठं जावं हा प्रश्न आमच्या अपक्ष उमेदवाराला पडलेला आहे. आमची अशी विनंती राहील, आम्ही जर निवडून आलो तर आम्ही शासनाला या प्रलंबित प्रश्नासाठी आम्ही महानगरपालिकेला, महाराष्ट्र शासनाला आम्ही हा प्रश्न विचारू.
ज्या काही समस्या मा आमच्या पुढे आल्या, जसं की नवीन कवठा येथील पाण्याची समस्या होती, महानगरपालिकेपुढे दोन दिवसाचं उपोषण करण्यात आलं. त्याच्यानंतर आम्ही सर्व महामानवाच्या जयंत्या दरवर्षी राबवतो आणि राबवणारच. त्यानंतर आम्ही सर्व सम महामानवांच्या जयंत्या करत करत रक्तदान शिबिर असेल, सर्व नागरिकांना जशा पद्धतीने अडचणीत आम्हाला जाता येईल त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी मायबाप जनतेला मी विनंती करतो की मला आणखी संधी द्यावी, आपण सेवा करण्याची संधी द्यावी.
मी डॉक्टर अनुप मुरलीधरराव भोकरे, प्रभाग क्रमांक एकोणीस, अनुसूचित जाती या प्रव प्रव प्रवर्गातून आपल्यासमोर अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. काही कारणास्तव मला पक्षाचे उमेदवारी मिळाली नाही, तरी पण माझे मी आणि माझे बंधू राम भोकरे आम्हा बंधूंच्या मनामध्ये जनतेची सेवा करण्याची इच्छा असल्यामुळे आम्ही इथे अपक्ष म्हणून उमेदवार उमेदवारी टाक दाखल केलेली आहे. प्रभागामध्ये फिरत असताना मला अशा काही गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत की ज्यामध्ये अनेक वर्षापासून प्र प्रभागामध्ये विक विकसित विकसित कामे रखडलेली दिसून आलेली आहेत. त्यामध्ये पाहायला गेलं तर आपल्याकडे ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम असो किंवा मग रस्त्यावरील पथदिव्यांचा प्रॉब्लेम असतो, रस्त्यांच्या दुरवस्थेचा प्रश्न असो आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो, या सर्व प्रश्न आणि हे सर्व प्रश्न आणि या व्यतिरिक्त अनेक प्रश्नांना आपल्या जनतेला सामोरे जावे लागत आहे. तरी मी जनतेला एक सांगू इच्छितो की त्यांनी जर आम्हाला एकदा संधी दिली तर आम्ही या रखडलेल्या कामाला चालना देऊ आणि प्रभागामध्ये प्र प्रभागाचा विकास करू. आणि शेवटी मी एकच जनतेला सांगू इच्छितो की येत्या पंधरा तारखेला सफरचंद या निशाणीसमोरील बटन दाबून आम्हा भोकरे बंधूंना विजयी करावे.
सर्व मतदारा मतदारसंघामधल्या सर्वांना विनंती करतो, सर्व जाती धर्मातल्या लोकांना विनंती करतो की त्यांनी माझ्या मित्राला प्रचंड मताने विजयी करावं. आजपर्यंत माझा मित्र सर्व धर्मसमावेशक कार्यक्रमामध्ये भाग घेतला, सर्वांचे कार्यक्रम उत्साहानं सा साजरे केलेत. ना जात नाही, पात नाही, काहीच फायदा नाही. एक मला त्याच्यावर एक कडवं सा आठवत आहे तुकडोजी महाराजाचं, गुणधर्म दुनिया में बड़े हर जीव से कर्तव्य हो, गुणधर्म दुनिया में बड़े हर जीव से कर्तव्य हो, गंभीर हो सबका हृदय सच ज्ञान का वक्तव्य हो, यह दूर हो सब भावना कोई नीच है अस्पृश्य है, हम भी नहीं इस देह से पर तत्व से सब एक है. सर्वांना विनंती आहे, सर्व जाती धर्मातल्या लोकांना विनंती आहे की सर्वांच्या जाती धर्मातल्या कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेणार माझा मित्र आणि माझ्या मित्राला प्रचंड मताने विजयी करावं. निशाणे आहे सफरचंद. धन्यवाद.
मी संतोष पुजारी, प्रभाग क्रमांक एकोणीस कौठामधील एक नगरसेवक आहे आणि एक सामाजिक कार्यकर्ता आहे, सॉरी एक नागरिक आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे. माझे मित्र सामाजिक कार्यकर्ते राम भोकरे यांचे बंधू डॉक्टर अनुप भोकरे हे अपक्ष उमेदवार म्हणून आपल्या प्रभाग क्रमांक एकोणीस अ मधून उमेदवार आहेत. सर्व जनतेला मी एवढंच आवाहन करू इच्छितो की आम माझे मित्र राम भोकरे यांच्या माध्यमातून आपल्या प्रभागामध्ये, आपल्या कौठा नगरीमध्ये व कौठा वसरणी असर्जन या प्रभागामध्ये राम भोकरे यांचं सतत सामाजिक कार्य असतं. तर त्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून जसं की रक्तदान शिबिर असेल, प सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट अशावेळी रक्तदान शिबिर असेल, लोकांना राशन कार्ड वाटप असेल, लोकांना राशन कार्ड काढून देणं असेल किंवा त्याचबरोबर लोकांना आयुष्यमान कार्ड असेल, अशा शासकीय ज्या काही योजना असतात त्या योजनाच्या माध्यमातून सर्व जनतेला, गोरगरीब जनतेला कसा उपयोग होईल आणि त्यांना त्या योजनेचा लाभ कसा मिळवता येईल यासाठी सतत कार्य करणारे माझे मित्र राम भोकरे यांचे छोटे बंधू डॉक्टर अनुप भोकरे यांनी उमेदवारी, अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे आणि अतिशय आम्हाला प्रचार करत असा प प्रचार करत असताना प्रभागाच्या माध्यमातून सर्व जाती धर्मातील व सर्व कोणीही कोणत्याही पक्षाचे नेते असतील किंवा कोणीही असतील तर त्यांचा अतिशय सुंदर प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि निश्चितच यावेळेस आमचे उमेदवार अनुप भोकरे आणि राम भोकरे यांचा विजय होणार आहे ही मी सर्व जनतेला सांगू इच्छितो. आणि सर्वांनी येणाऱ्या पंधरा तारखेला अपक्ष उमेदवार डॉक्टर अनुप भोकरे यांची निशाणी सफरचंद या पुढील दहा नंबरचं बटन दाबून त्यांना विजयी करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.